या MIDC मध्ये आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता, पावसाचं पाणी साचलंय, रस्ते पूर्ण बंद पडलेले आहेत. गेले 2 महिने मी सातत्याने MIDC अधिकाऱ्यांकडे अर्ज करतोय, तक्रारी करतोय की MIDCचे नाले बांधण्याचं काम एका खाजगी कंत्राटदाराला MIDC शासनाने दिलेलं आहे आणि त्याने काम करताना, हे नाले बांधताना या नाल्याचा जो पाण्याचा जो प्रवाह आहे आणि जो निचरा होईल याचं कुठलंही प्लॅनिंग नाही केलेलं आहे. चुकीच्या पद्धतीने हे बांधलेले आहेत आणि त्याच्यामध्ये वापरण्यात आलेलं साहित्यसुद्धा निकृष्ट दर्जाचं आहे. हे वारंवार जवळपास मी 2 महिन्यापासून पत्रव्यवहार करतोय. MIDC प्रशासनाने कोणतीही दखल नाही घेतली आणि त्याचा आज तुम्ही बघू शकता, ते दखल न घेतल्यामुळे आज संपूर्ण MIDC भागामध्ये पूर्ण पाणी भरलं आहे, रस्ते बंद झालेले आहेत, कंपन्यांचं नुकसान झालेलं आहे. या अशा प्रकारचे इथे भ्रष्टाचार करून नाले बनवलेले आहेत. हे नाले बनवले आहेत, याच्यामुळे जवळपास 25 कंपन्यांना फटका बसला आहे, त्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. जवळपास 3 दिवसापासून कंपन्या बंद आहेत. इथून येणाऱ्या करणाऱ्या नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय आणि या वाढलेल्या पाण्यामुळे एखादा मजूर, एखादी मनुष्याची जीवितहानी होऊ शकते. वारंवार तक्रारी देऊन सुद्धा MIDC अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्यामुळे आज या भ्रष्टाचारामुळे अख्खी MIDC बुडालेली आहे. आणि आता सुद्धा जर ही काम नाले बांधकाम जे झालंय ते जर योग्यरित्या झालं नाही तर भविष्यात इथे कुठलीही कंपनी थांबणार नाही आणि इथला रोजगार बुडू शकतो. आणि याला जबाबदार ही MIDCचे हे सर्व अधिकारी आणि हे काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, कंत्राटदार आहेत ते असतील. जर येत्या 2 दिवसात या सर्व गोष्टींचा आणि माझ्या तक्रारींची दखल MIDC विभागाने घेतली नाही आणि हा भ्रष्टाचार जर थांबवला नाही तर मी MIDC कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन करणार.